आयुर्वेदातील आहाराचे हे 13 नियम पाळा, आजारी पडणार नाहीच, पण तुमचं म्हातारपण हे दूर राहील. असा कुठलाही आजार नाही जो आहाराच्या माध्यमातून बरा होत नाही. परंतु बऱ्याच वेळी आपणास आहारात काय घ्यावे हे माहीत असते, पण ते कधी व किती प्रमाणात घ्यावे याबद्दल कल्पना नसते. आहार योग्य वेळी योग्य प्रमाणात व नियमातच घ्यावा, म्हणजे खाल्लेले अन्न आपणास पोषण देईल. आयुर्वेदामधले आहाराचे 13 नियम पाहूया. नियम 1, आपल्या पोटाचे 4 भाग करावेत, त्यातील 2 भाग हे आहारासाठी ठेवावेत. एक भाग हा जलासाठी ठेवावा आणि उर्वरित एक भाग हा वायू भ्रमणासाठी रिकामा ठेवावा, जेणेकरून अग्नीचे प्रदीप्ती योग्य प्रकारे होईल आणि आहार हा सुयोग्यरित्या पचवला जाईल. आहार हा योग्यरीतीने पचला तरच त्यातील पोषकांश शरीराला लाभतात आणि स्वास्थ्य टिकून राहते. नियम क्रमांक 2, सकाळी उठल्याबरोबर अर्धा ते 1 ग्लास गरम पाण्यात एक लिंबू पिळून प्यावे. लिंबाचा रस हा थेट आपल्या पचनशक्तीवर कार्य करतो आणि जुनाट पित्त तसेच मलबद्धता इत्यादी पचन संस्थेशी संबंधित तक्रारी कमी करतो. नियम 3, जेवणाआधी थोडे पाणी प्यावे आणि जेवणाच्या मध्ये काही घोट पाण्याचे घ्यावेत, त्यामुळे आहार हा सुयोग्य रीतीने पचविला जाईल. नियम 4, कोणतेही फळ हे जेवणाच्या अगदी अगोदर किंवा नंतर घेऊ नये. असं वारंवार केल्यास मळमळणे व छातीत जळजळणे सुरू होते, तसेच फळांमधील पोषक तत्वे योग्य प्रमाणात शोषले जात नाहीत. नियम 5, अतिशय घाईघाईने अथवा अतिशय हळू जेवू नये. पचन संस्थेवर विपरीत प्रभाव त्याचा पडू शकतो. नियम क्रमांक 6, दुपारी जेवणानंतर लगेचच झोपू नये. असे वारंवार केले गेल्यास अवाजवी स्थूलता वाढते आणि पचनही बिघडते. नियम क्रमांक 7, दुपारचे जेवण हे 2 घास जास्त असले तरी चालेल, मात्र रात्रीचं जेवण हे लघु असावं आणि सूर्यास्तापूर्वी ग्रहण करावे. रात्री खूप उशिरा जेवल्यानं पचनक्रिया मंदावते आणि एक एक व्याधी लक्षणं दिसू लागतात. नियम क्रमांक 8, आहार हा ताजा बनवलेला, फ्रीजमधील थंड नसावा, तसेच फ्रीजमधील पाणी आणि बर्फाने शरीरातील उष्णता वाढते हे लक्षात घ्या. नियम क्रमांक 9, पहिला सेवन केलेला आहार जोपर्यंत पचत नाही, म्हणजेच कडकडून भूक लागत नाही, तोपर्यंत पुढील आहार घेऊ नये. असे न केल्यानं पचनाच्या तक्रारी सुरू होऊन इतर आजारांना देखील कारणीभूत ठरू शकतो. नियम क्रमांक 10, प्रत्येक जेवणानंतर अर्धी वाटी ताक प्यावे, त्यामुळे पचनशक्ती चांगली राहते आणि खाई खाई होत नाही. नियम क्रमांक 11, रोजच्या आहारामध्ये तूप हे 4 चमचे प्रत्येकी घ्यावे, केवळ फोडणीपुरते नाही. तूप एक पाचक अग्नीस प्रदीप्त करते, प्रतिकारशक्ती कायम ठेवते, तसेच ते एक उत्तम रसायन देखील आहे. शक्यतो गाईचं तूप हे उत्तम, मात्र घरी बनवलेलं म्हशीचं तूप देखील उत्तमच असते. नियम क्रमांक 12, दूध आणि फळे एकत्र करून घेऊ नये. जसे फूड कस्टर्ड, शिकरण असे सवयीने वारंवार खाण्यात आले तर त्वचाचे रोगनिर्मिती होण्यास कारणीभूत ठरू शकतात. नियम क्रमांक 13, अति कोरडे, अति तेलकट, अतिगरम, अतिशीत, अतिस्निग्ध असा आहार कधीच नसावा. सर्व प्रमाणात सेवन केल्यास योग्य आहार आपला जर असेल तर आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. आहार नियमानुसार जर आपला दैनंदिन आहार जपला तर निश्चितच आपलं आरोग्य हे उत्तमच राहणार आहे. मंडळी, हे होते आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले 13 आहाराचे नियम. हे नियम जर तुम्ही आयुष्यामध्ये पाळले तर जीवनभर तुम्हाला दवाखान्यात जाण्याची गरज भासणार नाही. तुमचं जे म्हातारपण आहे ते लांबणीवर पडेल, मुळातच तुम्ही म्हातारे होणार नाहीत. मंडळी, हे नियम पाळा आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवा. धन्यवाद.